श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचे जून महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण 16 ते 22 जून हा आठवडा मेष ते मीन सर्व 12 राशींसाठी नोकरी, व्यवसाय, करिअर, पैसा, आरोग्य, शिक्षण, प्रेम, कुटुंब या बाबतीत कसा असेल, तसेच या आठवड्यात योगिनी एकादशी येत आहे, तसेच सूर्याचे दक्षिणायन सुरू होत आहे, याचा प्रत्येक राशीवर काय परिणाम होईल हे तुम्ही पाहणार आहात. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये प्रत्येक राशीनुसार शुभ रंग, शुभ मंत्र आणि शुभ उपाय हे देखील तुम्ही जाणून घेणार आहात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. साप्ताहिक राशी भविष्य जाणून घेण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया जून महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात तुमच्यासाठी काय खास आहे ते. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पिवळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वरुणाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा मेष राशीसाठी प्रगती आणि सकारात्मक बदलांचा आहे. कामाच्या ठिकाणी जुन्या कामांना नवी दिशा देण्यासाठी हा उत्तम काळ राहील. व्यवसायात नवीन ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. तसेच मार्केटिंग करण्यासाठी काहीतरी हटके विचार करा. आर्थिक गुंतवणुकीचा विचार करत असाल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. दिखाव्यासाठी पैसे खर्च करणे पहिले बंद करा. जोडीदारावर किंवा कुटुंबातील सदस्यांवर तुमच्या इच्छा लादण्याचा प्रयत्न करू नका. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्याचा आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासात आळस करू नका. तसेच सोशल मीडिया किंवा इतर अनावश्यक गोष्टींमध्ये जास्त वेळ घालवणे सोडून द्या. या आठवड्यात शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या. ताण घेऊ नका, तो तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतो. या आठवड्यात तुमच्या आवडीच्या गोष्टींसाठी वेळ काढा. नवीन छंद जोपासा किंवा जुन्या छंदांना उजाळा द्या. कोणताही निर्णय घेताना जास्त विचार करून वेळ वाया घालवू नका, पण घाई पण करू नका. इतरांच्या बोलण्यावर जास्त लक्ष देऊ नका. तुमच्या अंतर्मनाचे ऐका. या आठवड्यात मेष राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज रात्री झोपताना 2 सुपारी उशीखाली नियमित ठेवा.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने करडा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रजापती नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीसाठी येणारा आठवडा स्थिरता, चिंतन आणि भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अनुकूल आहे. तुमच्यातील संयम आणि व्यवहारिक दृष्टिकोन तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जाईल. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी अनावश्यक वादविवादात पडणे टाळा. आपल्या मतावर अडून बसण्याऐवजी इतरांची मते ऐकून घ्या. व्यवसायात घाईघाईने कोणताही मोठा व्यावसायिक करार अजिबात करू नका. सर्व बाजूंनी विचार करा. आर्थिक बाबतीत तुम्ही केलेली गुंतवणूक योग्य मार्गावर आहे का ते तपासा. मित्रांना किंवा नातेवाईकांना मोठ्या प्रमाणात उधार देणे टाळा, कारण ते पैसे परत मिळण्यास अडचण येऊ शकते. या आठवड्यात कुटुंबासोबत शांत आणि आनंददायी वेळ घालवा. त्यांच्या गरजांकडे लक्ष द्या आणि त्यांना भावनिक आधार द्या. कुटुंबातील सदस्यांवर जास्त दबाव टाकणे टाळा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात अधिक एकाग्रता आणि चिंतन करण्याचा आहे. इतरांशी तुलना करून स्वतःला अजिबात कमी लेखू नका. आपल्या गतीनुसार अभ्यास करा. या आठवड्यात आरोग्याच्या छोट्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. जास्त ताण घेणे टाळा, नाहीतर शारीरिक त्रास होऊ शकतो. या आठवड्यात वृषभ राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज सकाळी विड्याचे एक पान व खडीसाखर खाऊन कामाला सुरुवात करा. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने निळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम समुद्रेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीसाठी हा आठवडा संवाद, शिकणे आणि नवीन संधींचा आहे. प्रत्येक क्षेत्रात जागरूक राहून आणि योग्य निर्णय घेऊन तुम्ही या आठवड्यात पुरेपूर फायदा घेऊ शकता. कामाच्या ठिकाणी एकाच वेळी अनेक कामे हातात घेऊन गोंधळ निर्माण करू नका. तसेच गप्पांमध्ये जास्त वेळ वाया घालवणे टाळा. व्यावसायिकांनी अनावश्यक वादविवादात अडकू नका आणि तुमचा जमा खर्च बरोबर ठेवा. आर्थिक बाबतीत या आठवड्यात कोणत्याही प्रकारच्या फसव्या, लगेच पैसे मिळवून देण्याचे आमिष दाखवणाऱ्या योजनांमध्ये पैसे गुंतवू नका. कुटुंबात किंवा नात्यांमध्ये गैरसमज वाढवू नका. बोलण्यावर नियंत्रण ठेवा, ज्यामुळे इतर लोक दुखावले जाणार नाहीत.
जुन्या गोष्टी उकरून काढणे टाळा. विद्यार्थ्यांनी या आठवड्यात अवघड विषयांवर अधिक लक्ष देणे महत्त्वाचे आहे. तसेच अभ्यासात एकाग्रता भंग करणाऱ्या गोष्टींपासून दूर राहा. ऑनलाईन किंवा सोशल मीडियामुळे अभ्यासावर परिणाम होऊ देऊ नका. या आठवड्यात आरोग्याच्या बाबतीत अजिबात दुर्लक्ष करू नका. बाहेरचे आणि फास्ट फूड खाणे टाळा, नाहीतर पोटाच्या तक्रारी त्रास देऊ शकतात. या आठवड्यात मिथुन राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज सकाळी एक चमचा मध असलेले ग्लासभर पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करा. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने लाल व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम आपेंद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा कर्क राशीसाठी भावनिक स्थिरता आणि कामात प्रगती साधण्याचा आहे. तुमची संवेदनशीलता आणि काळजी घेण्याच्या स्वभावामुळे तुम्ही इतरांशी चांगले संबंध निर्माण कराल. कामाच्या ठिकाणी तुमच्या अनुभवाचा आणि अंतर्ज्ञानाचा वापर करा. तसेच सहकाऱ्यांशी वाद घालण्याऐवजी सामंजस्याने प्रश्न सोडवा. व्यवसायात ग्राहकांशी वैयक्तिक संबंध निर्माण करण्यावर लक्ष द्या, ज्यामुळे व्यवसायात वाढ होईल. आर्थिक गुंतवणुकीसाठी घरातील व्यक्तींचा किंवा विश्वासू सल्लागाराचा सल्ला नक्की घ्या. या आठवड्यात घरातील वातावरण शांत आणि सकारात्मक ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तुमच्या भावना मन मोकळेपणाने व्यक्त करा. कुटुंबावर जास्त अवलंबून राहणे टाळा आणि स्वतःचे निर्णय घेण्यास सक्षम व्हा. विद्यार्थ्यांना या आठवड्यात ग्रुप स्टडी फायदेशीर ठरू शकतो. तसेच शिक्षकांकडून योग्य मार्गदर्शन घ्या. आरोग्याच्या बाबतीत मणका व पाठदुखीच्या समस्या जाणवतील यावर योग्य औषधोपचार घ्या. या आठवड्यात तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा, ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. गरजू लोकांना मदत करा आणि स्वतःला अनावश्यक कामांमध्ये जास्त गुंतवू नका. या आठवड्यात कर्क राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज रात्री झोपताना उशीखाली एक तमालपत्र नियमित ठेवा. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने केशरी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम यदुपती नमः या मंत्राचा जप नियमित करावा.
सिंह राशीसाठी हा आठवडा आत्मविश्वास, नेतृत्व आणि नवीन संधींनी भरलेला आहे. योग्य नियोजन आणि संयमाने तुम्ही या आठवड्याचा पुरेपूर फायदा घेऊ शकता. कामाच्या ठिकाणी तुमच्या नेतृत्वाचे गुण दाखवण्याची ही उत्तम संधी आहे. तसेच व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी हा काळ चांगला आहे. व्यवसायाचे मार्केटिंग करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आर्थिक बाबतीत भविष्यासाठी बचत करण्याचा प्रयत्न करा. मालमत्तेत गुंतवणूक करण्यासाठी ही योग्य वेळ आहे. आर्थिक व्यवहार करताना कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. या आठवड्यात कुटुंबासोबत वेळ घालवा आणि त्यांना तुमच्या कामात सहभागी करून घ्या. विशेषतः मुलांना प्रोत्साहन द्या. विद्यार्थ्यांनी शिक्षकांकडून योग्य मार्गदर्शन घ्या. अभ्यासात अजिबात आळस करू नका आणि वेळेचे नियोजन करा. सोशल मीडिया किंवा मनोरंजनामध्ये जास्त वेळ घालवणे टाळावे. आरोग्याच्या बाबतीत या आठवड्यामध्ये पुरेशी झोप घेणे महत्त्वाचे आहे, नाहीतर ॲसिडिटी, पित्त यासारख्या समस्या वाढण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात इतरांवर अनावश्यक टीका करणे टाळा. त्याचबरोबर आपल्या बोलण्यावर आणि वागण्यावर खूप नियंत्रण ठेवा. या आठवड्यात सिंह राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे आणि तो म्हणजे रोज सकाळी चमचाभर गाईचे तूप खाऊन दिवसाची सुरुवात करा. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने पिवळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पाशभृताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीसाठी हा आठवडा योग्य नियोजन आणि कार्यक्षमतेचा आहे. तुमच्यातील शिस्तबद्ध स्वभाव आणि तपशीलवार लक्ष देण्याची सवय तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देईल. कन्या राशीने या आठवड्यामध्ये अनावश्यक चिंता करणे टाळा. छोट्या छोट्या चुकांवर जास्त विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. इतरांच्या कामात जास्त हस्तक्षेप देखील करू नका. कामाच्या ठिकाणी तुमच्या कौशल्याचा पुरेपूर वापर करा. व्यवसायातील त्रुटी शोधून त्या सुधारण्यावर भर द्या. त्याचबरोबर नवीन ग्राहक जोडण्यासाठी प्रयत्न करा. आर्थिक बाबतीत बचत योजनांवर अधिक लक्ष द्या आणि भविष्यासाठी आर्थिक सुरक्षितता निर्माण करा. ऑनलाईन आर्थिक व्यवहारांमध्ये अत्यंत सावधगिरी बाळगा. कुटुंबात जोडीदारासोबतच्या नात्यात स्पष्टता आणि प्रामाणिकपणा ठेवा. काही गैरसमज असतील तर ते बोलून दूर करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात अधिक एकाग्रता आणि शिस्त पाळण्याचा आहे. अभ्यासासाठी एक वेळापत्रक तयार करा आणि त्याचे काटेकोर पालन करा. आरोग्याच्या बाबतीत ताप, सर्दी, खोकला तुम्हाला जाणवू शकतो, त्यामुळे योग्य वेळी तपासणी करून औषधोपचार घ्या. या आठवड्यात कन्या राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज सकाळी कापुरासोबत 5 लवंगा जाळून दिवसाची सुरुवात करा. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रचेताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीसाठी हा आठवडा संतुलन, सामंजस्य आणि संबंधावर लक्ष केंद्रित करण्याचा आहे. तुमच्यातील समतोल साधण्याचा गुण आणि शांत स्वभाव तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देईल. त्याचबरोबर इतरांच्या मतांनी जास्त प्रभावित होऊन स्वतःचे निर्णय बदलू नका. कामाच्या ठिकाणी नवीन प्रकल्पांवर काम करताना तुमच्या हुशारीने योग्य तोडगा काढा. व्यवसायात नवीन भागीदारांशी किंवा ग्राहकांशी संबंध निर्माण करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. तुमच्या उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यावर लक्ष द्या. आर्थिक बाबतीत घाईघाईने किंवा इतरांच्या दबावाखाली आर्थिक निर्णय घेऊ नका. दिखाव्यासाठी जास्त खर्च करणे टाळा. जुगारात किंवा त्वरित पैसे कमवण्याच्या योजनांमध्ये पैसे गुंतवू नका. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवा आणि त्यांच्या गरजा समजून घ्या. विद्यार्थ्यांना या आठवड्यात गट चर्चा आणि मित्रांसोबत अभ्यास करणे फायदेशीर ठरू शकते. तसेच अभ्यासात अधिक एकाग्र होणेही आवश्यक आहे. आरोग्याच्या बाबतीत किरकोळ वाटणारे आजार पुढे जाऊन खूप गंभीर होऊ शकतात, त्यामुळे योग्य वेळी तपासणी करून औषधोपचार घ्या. या आठवड्यात तूळ राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज सकाळी चिमूटभर हळद असलेले ग्लासभर पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करा. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने पांढरा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अंबुपती नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीसाठी हा आठवडा चिंतन, परिवर्तन आणि काही गुप्त गोष्टींचा उलगडा करणारा असू शकतो. तुमच्यातील दृढ निश्चय आणि तीव्र अंतर्ज्ञान तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जाईल. तसेच या आठवड्यात अनावश्यक संशय बाळगू नका. इतरांच्या बोलण्यावर जास्त लक्ष देऊ नका. नकारात्मक विचारांना मनात थारा देऊ नका आणि कोणताही मोठा निर्णय घेताना अजिबात घाई करू नका. कामाच्या ठिकाणी कोणतीही महत्त्वाची माहिती उघड करू नका. व्यवसायात असलेल्या कमतरता शोधून काढून त्यातून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. जुन्या गुंतवणुकीतून या आठवड्यात चांगला फायदा मिळू शकतो. असे असले तरी आर्थिक व्यवहार करताना कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. कुटुंबामध्ये अधिक विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या भावना कुटुंबाबरोबर शेअर करा. विद्यार्थ्यांनी या आठवड्यात अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नका. तसेच आपल्या मित्रांवर जास्त अवलंबूनही राहू नका. आरोग्याच्या बाबतीत या आठवड्यात जुनी दुखणी पुन्हा तोंड वर काढू शकतात. त्याचबरोबर हंगामी आजारही जाणवतील. त्यामुळे वेळीच तपासणी करून औषधोपचार घेणे फायद्याचे ठरेल. या आठवड्यात वृश्चिक राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे कुंकू लावलेले 10 रुपयाचे नाणे नियमित जवळ ठेवा. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने केशरी व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जलाधिपाय नमः या मंत्राचा नियमित जप करावा. हा आठवडा धनुराशीसाठी आशावाद, नवीन अनुभव आणि ज्ञानाच्या विस्ताराचा आहे. तुमच्यातील उत्साह आणि सकारात्मकता तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देईल. योग्य नियोजन आणि संयमाने तुम्ही या आठवड्याचा पुरेपूर फायदा घेऊ शकता. कामाच्या ठिकाणी नवीन कल्पनांना प्रोत्साहन द्या. तसेच अति आत्मविश्वासाने कोणतेही निर्णय घेऊ नका. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी किंवा नवीन बाजारपेठा शोधण्यासाठी हा चांगला काळ आहे. व्यवसायाच्या मार्केटिंग आणि जाहिरातीवर लक्ष केंद्रित करा. आर्थिक बाबतीत दूरदृष्टी ठेवून शिक्षण किंवा ट्रॅव्हलिंग क्षेत्रात गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकते. कुटुंबासोबत प्रवास करण्याची किंवा नवीन ठिकाणी भेट देण्याची योजना बनवू शकता. कुटुंबातील सदस्यांसोबत मन मोकळेपणाने संवाद साधण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उच्च शिक्षण किंवा परदेशी शिक्षणासाठी योजना आखण्यासाठी उत्तम आहे. तसेच अति आत्मविश्वासाने अभ्यास करणे टाळा. या आठवड्यात कंबर, पाठ व पायाच्या दुखण्याचा त्रास जाणवू शकतो. यासाठी नियमित व्यायाम करा व लांबचा प्रवास करणे शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात धनुराशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज रात्री झोपताना 3 खारका नियमित उशीखाली ठेवा.
मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने काळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मकर ध्वजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीसाठी हा आठवडा कर्तव्य, जबाबदारी आणि मेहनतीचे फळ मिळवून देणारा आहे. तुमच्यातील शिस्तबद्ध स्वभाव आणि कठोर परिश्रम तुम्हाला अपेक्षित यश मिळवून देईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या अनुभवाचा आणि शिस्तीचा पुरेपूर वापर करा. तसेच अनावश्यक गप्पांमध्ये वेळ वाया घालवू नका. व्यवसायात नवीन करार करताना किंवा भागीदारांशी व्यवहार करताना कायदेशीर बाबी तपासणेही तितकेच आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत घाईघाईने किंवा कोणाच्याही दबावाखाली मोठे आर्थिक निर्णय घेऊ नका. तसेच दिखाव्यासाठी अनावश्यक खर्च करणे टाळा. कुटुंबात किंवा नात्यांमध्ये अनावश्यक टीका करणे टाळा. छोट्या छोट्या गोष्टींवरून अजिबात वाद घालू नका. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा आणि जास्त कठोरपणे वागू नका. विद्यार्थ्यांनी अभ्यासामध्ये आळस करू नका आणि वेळेचे योग्य नियोजन करा. सोशल मीडिया किंवा मनोरंजनामध्ये जास्त वेळ घालवून अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका. तसेच अति आत्मविश्वासाने अभ्यास करणेही टाळा. आरोग्याच्या बाबतीत कामाच्या ताणामुळे शरीरावर परिणाम होऊ शकतो. यासाठी पुरेसा आराम करा आणि पुरेशी झोपही घ्या. मानसिक शांततेसाठी योगा किंवा ध्यानधारणा करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात मकर राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज रात्री झोपताना 8 वेलदोडे उशीखाली नियमित ठेवा. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने निळा व काळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कूर्म राजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीसाठी हा आठवडा नवीन उपक्रम, बळकट सामाजिक संबंध आणि भविष्याच्या योजनांवर विचार करण्याचा आहे. तुमच्यातील स्वतंत्र विचारसरणी आणि मानवतावादी दृष्टिकोन तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देईल. कामाच्या ठिकाणी नवीन पद्धतीने काम करा, त्याचबरोबर अनावश्यक वादात पडणे टाळा. आपल्या मतावर अडून बसू नका, इतरांची मतेही ऐकून घ्या. व्यवसायात नवीन तंत्रज्ञान किंवा डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून तुमच्या व्यवसायाचा विस्तार करा. आर्थिक बाबींमध्ये जास्त गुंतवणूक करणे टाळा. जर तुम्हाला एखाद्या स्कीमबद्दल पूर्ण माहिती नसेल तर इतरांच्या सल्ल्यावर लगेच विश्वास ठेवू नका. कुटुंबातील सदस्यांसोबत नवीन गोष्टी शिकण्यासाठी किंवा एकत्र सामाजिक कार्यांमध्ये भाग घेण्यासाठी वेळ काढा.
विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा नवीन विषय शिकणे व तुमच्या ज्ञानात भर घालण्यासाठी उत्कृष्ट आहे. विज्ञान, तंत्रज्ञान यासारख्या विषयांमध्ये अधिक लक्ष द्या. या आठवड्यात तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याचीही काळजी घ्या. नियमित व्यायाम करा, संतुलित आहार घ्या आणि मानसिक शांततेसाठी तुमच्या आवडीचा एखादा छंद जोपासा. या आठवड्यात कुंभ राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज सकाळी कापुरासोबत 8 मिरे जाळून दिवसाची सुरुवात करा. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने नारंगी व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जलार्णवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीसाठी हा आठवडा अंतर्ज्ञान, सहानुभूती आणि आध्यात्मिक वाढीचा आहे. तुमच्यातील संवेदनशीलता आणि इतरांना समजून घेण्याचा जो गुण आहे तो तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देईल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा आणि त्यांना आवश्यकतेनुसार मदत करा. व्यवसायात तुमच्या व्यवसायाची नवीन बाजू शोधण्याचाही प्रयत्न करा, ज्याचा तुमच्या व्यवसाय वाढीसाठी खूप फायदा होणार आहे. आर्थिक गुंतवणुकीसाठी विचारपूर्वक निर्णय घ्या. दानधर्म किंवा सामाजिक कार्यासाठी जास्तीचा खर्च करू नका. भावनांच्या आहारी जाऊन अनावश्यक खर्च करणे टाळा. कुटुंबात किंवा नात्यांमध्ये अनावश्यक गैरसमज वाढवू नका. छोट्या छोट्या गोष्टींवरून अजिबात वादविवाद करू नका. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा आणि अतिभावनिक होऊ नका. विद्यार्थ्यांनी या आठवड्यात गट चर्चा किंवा सेमिनारमध्ये भाग घेतल्यास तुमच्या ज्ञानात नक्कीच भर पडेल. तसेच शिक्षकांकडून योग्य मार्गदर्शन घेणे फायदेशीर ठरेल. आरोग्याच्या बाबतीत जास्त ताण किंवा चिंता करू नका, ज्यामुळे शारीरिक त्रास होऊ शकतो. तसेच अनियमित खाण्याच्या ज्या सवयी आहेत त्या टाळा आणि छोट्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. या आठवड्यात मीन राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज सकाळी चिमूटभर खडीसाखर खाऊन कामाला सुरुवात करा. अशा नियमित दैनिक, साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर इतर ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक यांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.